नमस्कार, मी शशिकांत वाघमारे, ॲक्टर शशी या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण म्हणजे लोकसभा मतदान. तर मला एवढं सांगायचं आहे, माझ्या भारतातील नव्हे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना एवढं सांगायचं आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा हक्क दिला आहे. तो हक्क मी या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे, मी या पक्षातील नेत्याला निवडून देईल, त्या पक्षातल्या उमेदवाराला निवडून देईल यासाठी नव्हे, तर तुम्ही योग्य तो उमेदवार निवडून तुमच्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, जो उमेदवार आपल्या शेतकऱ्याचा, शिक्षणाचा, आपल्या शहरातील रस्ते, पाण्याचा, सर्वांचा योग्य तो विचार करत त्याच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही लोकसभेची निवडणुका खूप महत्त्वाची आहे. ही निवडणुका का महत्त्वाची आहे मी सांगतो मित्रांनो, की तुम्हाला गावातील जर सरपंच निवडायचा असेल तर तुम्ही एवढा खूप विचार करून निवडता, कारण का गाव कसा चालवेल, बरोबर. तुम्ही जर एक नगरसेवक निवडून द्यायचा असेल तर खूप विचार करता, कारण की आपल्या नगरचा म्हणजे आपल्या शहराचा विकास कसा करेल, आपल्या प्रभागाचा विकास कसा करेल. पण मित्रांनो, आणि जर आमदार निवडून द्यायचा असेल तर त्यावेळेसही तुम्ही खूप विचार करता, पण खासदार निवडून देताना खूप विचार केला पाहिजे, कारण की ही ना गावाचा विकास, ना शहराचा विकास, ना हा देशाचा विकास होणार आहे मित्रांनो. त्यामुळे मला सर्वांना एक सांगायचं आहे की मतदान आज बारामती लोकसभेचं मतदान सुरू होऊन अर्धा म्हणजे 50% मतदान झालं आहे. दुपारचे सॉरी 5 वाजलेत, आत्ता 5 वाजलेत, 5 वाजले तरी बरेच जणांचं मतदान कंप्लीट झाले, काही काहींचे मतदान राहिले, कोणी जॉबवर असतील, पण बरेच जणांना सुट्टी असल्यामुळे काही काहींनी सकाळीच केले. फक्त मला एवढंच सांगायचं सर्व मित्रांना, तुम्ही कोणत्याही उमेदवाराला मतदान करा, कोणत्याही उमेदवाराला मतदान करा, पण मतदान हे 100% झालं पाहिजे. कारण का मित्रांनो, जर मतदान हे 60-70% झालं तर हा खूप चुकीचा निर्णय असेल, कारण की जो आपल्याला हक्क दिला आहे बाबासाहेबांनी, जे हक्क दिला आहे त्या हक्काचा आपण वापर केला पाहिजे. मला एवढंच सांगायचं की तुम्ही चांगला उमेदवार निवडा, जो देशाचं हित जाणेल, आपल्या शहराचं हित जाणेल, सगळ्यांचं कल्याण करेल, सगळ्याविषयी चांगली त्याची भावना असेल, त्यास तुम्ही योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या, अशीच माझी नम्र विनंती आहे. तरी तुमचे ॲक्टर शशी या चॅनलमध्ये मनापासून
तुम्ही चॅनल दाखवा ना.
ॲक्टर शशी या चॅनलमध्ये मनापासून तुमचे सहर्ष स्वागत. माझा यूट्यूबलाही चॅनल आहे ॲक्टर शशी म्हणून, आणि इंस्टाला पण आहे ॲक्टर शशी या चॅनल. तर तुम्ही माझ्या इंस्टाला जाऊनसुद्धा फॉलो करा आणि यूट्यूबलाही जाऊन सबस्क्राईब करा. तुमचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, मी मतदान केले, तुम्हीही मतदान करा आणि आपल्या भारताचा विकास झाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.